नमस्कार, Shreya's Recipesमध्ये आपलं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. हा आहे mango jam. आज मी तुम्हाला mango jam कसा करायचा हे दाखवते. विकतच्या जॅममध्ये कलर, प्रिझर्वेटिव्ह असं घातलेलं असतं, ह्याच्यात काही घातलं नाही आहे, तरी कलर बघा किती सुंदर आलेला आहे, अगदी विकतसारखं झालेलं आहे. कन्सिस्टन्सी बघा किती छान आली आहे त्याची. हे बघा किती छान स्प्रेड होत आहे. फ्रीजच्या बाहेर ठेवलात तर एक चार पाच महिने अगदी चांगला राहतो. तो फ्रीजमध्ये ठेवलात तर तो अगदी वर्षभर चांगला राहतो. फक्त हा जाम काचेच्या बाटलीतच भरून ठेवा, एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवा, घट्ट झाकण पाहिजे तरच हा जाम चांगला राहतो. आणि नेहमी जाम काढताना स्वच्छ धुतलेला पुसलेला असा चमचा वापरायचा. ह्याच्यात चमचा घालून ठेवून नाही द्यायचा, जाम लवकर खराब होतो. नमस्कार, Shreya's Recipesमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडेलच तेव्हा माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. mango jam करतोय, त्याच्याकरता इथे हापूसचे आंबे घेतलेले आहेत. शक्यतो हापूसचेच आंबे घ्यायचे, त्याचा रस घट्ट निघतो. आता सीझन संपत आलेला आहे तेव्हा आंबे लवकर खराब होतात. हा बघा थोडासा आंबा इथे खराब झालेला आहे, तर हा भाग काढून टाकायचा आणि मग बाकीचा रस घ्यायचा. त्यामुळे सीझन संपता संपता नेहमी mango jam करून ठेवायचा की तो पुढे आपल्याला सहा आठ महिने अगदी चांगला पुरतो. आता पहिल्यांदा मी ह्या आंब्याचा रस काढून घेते. आंब्याचा रस काढून घेतलेला आहे. साधारण एक किलो आंबे होते, त्याचा हा सातशे ग्रॅम रस निघालेला आहे. इथे मी हापूस आंबा घेतलेला आहे, तुम्ही केशर आंबा घेतला तरी चालेल. ज्या आंब्याचा रस घट्ट असतो तो आंबा घ्यायचा आणि ज्या आंब्याचा रस पातळ असतो तो आंबा घेऊ नका. आता हा रस मी मिक्सरमधनं फिरवून घेते. रसामध्ये गुठळ्या आहेत तर सगळा रस प्लेन करून घेते. मी तुम्हाला जसं वजनाचं माप सांगितलं आहे तसंच वाटीचं पण माप सांगते. वाटी बाउल काय घालते मी या बाउलमधनं मोजून घेते. चार बाउल आंब्याचा रस झालेला आहे, थोडासा कमी आहे. आता या रसामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. हा सातशे ग्रॅम रस आहे, याला तुम्ही वजनाने चारशे ते साडेचारशे ग्रॅम साखर घातली तरी चालेल. चारशे ग्रॅम पण साखर पुरते. आंब्याचा गोडवा बघून साखर घालायची. ह्याच्यात प्रिझर्वेटिव्ह वगैरे काही घालत नाही आहोत, त्यामुळे तुम्ही साडेचारशे ग्रॅम साखर घातली तरी चालेल, कारण साखर हेच एक प्रिझर्वेटिव्ह आहे. इथे मी आंब्याचा रस बाउलमधनं मोजून घेतला होता, तो जवळजवळ चार बाउल झालेला होता. त्याला आता मी अडीच बाउल साखर घालते.
तर हे सगळं मिक्स करून घेऊया. आता आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. गॅस चालू केलेला आहे. गॅसची फ्लेम हायच आहे. फक्त सारखं ढवळत राहायचं. जी साखर घातलेली आहे ती चांगली विरघळायला पाहिजे. जर तुम्ही ढवळलं नाही तर साखर विरघळत नाही, नीट खाताना मध्ये मध्ये साखर लागते. हापूस आंबा घेतला की त्याचा कलरच खूप सुंदर असतो, त्यामुळे वेगळा कलर घालायलाच लागत नाही. जसा केशरी कलर नसेल तर तुम्ही थोडासा याच्यात केशरी कलर घातलात तरी चालेल. इथे मी नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे. शक्यतो नॉनस्टिक पॅनच घ्या, म्हणजे खाली लागत नाही. तसंच घेताना पॅन जरा मोठा घ्यायचा, त्यामुळे काय होतं, हे जरा अंगावर असं उडतं, ते जरा कमी उडतं आपल्या अंगावर. तुम्हाला तर मी एक्झॅक्ट किती वेळ लागतो ते पण सांगते. याला जास्त वेळ लागत नाही, दहा मिनटं होत आलेली आहेत. हे बघा, हे चांगलं आता उकळायला लागलेलं आहे, शिजायला लागलेलं आहे. एकदा चेक करूया. एका बशीमध्ये घेते. हे बघा, असं अजून त्याचा ओघळ खाली येतोय, फ्लोईंग कन्सिस्टन्सी आहे, त्यामुळे आपल्याला अजून व्हायचं आहे. अगदी थोडंसं एक पिंच मीठ घालते ह्याच्यात, त्यांनी टेस्ट फार छान येते. पंधरा मिनटं होऊन गेलेली आहेत. दोन तीनदा चेक करायचं, खूप घट्ट होता कामा नये आणि सैल पण राहता कामा नये. सैल राहिला तर तो जास्त दिवस चांगला राहत नाही. ह्याच्यात आपण प्रिझर्वेटिव्ह वगैरे काही घालत नाही आहोत. आणि घट्ट झाला तर आपल्याला व्यवस्थित स्प्रेड करता येत नाही. त्याच्याकरता त्याची कन्सिस्टन्सी फार महत्त्वाची आहे. साधं पाणी घेतलेलं आहे एका बाउलमध्ये, त्याच्यामध्ये थोडंसं हा थेंब टाकूया. हे बघा, हा पसरत नाहीये, म्हणजे आपला हा जाम आता तयार झालेला आहे. तुम्हाला दिसेल याचा कलर थोडासा चेंज झालेला आहे, असा ट्रान्सपरंट होत चाललेला आहे. आपला जाम होत आलेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी दोन चमचे लिंबाचा रस घालते. दोन टीस्पून किंवा अर्धा लिंबाचा रस घातला तरी चालेल. आता तो छान मिक्स करून घेऊया. आपण mango jam करतोय, आंबा खूप गोड असतो, त्याच्याकरता थोडासा लिंबाचा रस घालायचा, त्यामुळे जामला टेस्ट फार सुंदर येते. जाम होत आला की लिंबाचा रस घालायचा. एकदा आपण चेक करू. हे बघा, याची कन्सिस्टन्सी बघा, रिबन कन्सिस्टन्सी म्हणतो ना तशी आलेली आहे. हे बघा, एकदम पडत नाहीये, थांबून थांबून पडतोय. मी आपला हा जाम तयार झालेला आहे. मी जो पण बशीत घेतला होता तो सुद्धा जाम बघा, त्याचा आता ओघळ येत नाहीये, असा खाली येत नाहीये, तो एका जागी आहे. म्हणजे आपला हा जाम तयार झालेला आहे. आता मी गॅस बंद करते. आता थोडासा गार होऊ दे, खूप पण गार करून द्यायचा नाही, कोमट असतानाच बाटलीमध्ये भरायचा. इथे मी काचेचे जार घेतलेले आहेत. जार यूज करताना आधी हे गरम पाण्यामध्ये चांगले उकळायचे आणि चांगले वाळवून घ्यायचे.
असे स्टरलाइज करून घ्यायचे आणि ह्याच्यात मग जाम भरायचा. मी ह्या दोन्ही बाटल्या अशा स्टरलाइज करून घेतलेल्या आहेत. नुसतं जारच नाही स्टरलाइज करायचे, तर त्याच्यावरचं झाकणसुद्धा स्टरलाइज करून घ्यायचं. तर असा हा आपला mango jam तयार झालेला आहे. हा जाम करायला मला वीस ते बावीस मिनिटं लागलेली आहेत. झाला की नाही कसा ओळखायचा, तर हे बघा, बघा जाम असा पसरत नाही आहे, एका जागीच आहे दोन्हीकडून, म्हणजे आपला जाम हा तयार झालेला आहे. आता हा कोमट असा झालेला आहे. मी आता जारमध्ये काढते. थोडासा कोमट असताना जारमध्ये काढायचा, डाव्या हाताने काढते असा. आपल्याकडे ज्या जामच्या बॉटल्स असतात त्या जरी तुम्ही वापरल्या तरी चालतील. तर असा हा आपला mango jam तयार झालेला आहे. तुम्हाला दाखवते, अजून थोडा गरमच आहे तरी कन्सिस्टन्सी बघा किती छान आली आहे त्याला. गार झाला की अजून थोडा घट्ट होईल तो. हा वजनाला जवळजवळ साडेसातशे ते आठशे ग्रॅम झालेला आहे.